हे पळा साले घाण करतात, तिथून पळायचं. आईनं दोन भावांना पळायला सांगायचं, मला दिसत नाही म्हणून मला कडेवर घेऊन आईनं पळायचं. डोंगरी वसतिगृहाच्या मैदानात यायचं, पाऊस उघडला की नारळाच्या झाडाचा केलेला खराटा त्यानं पाणी साफ करायचं आणि त्याच्यावर सिमेंटच्या गोण्यांचं शिवलेलं बारदान अंथरायचं, त्याच्यावर प्लॅस्टिकचं कापड घालायचं, त्याच्यावर गोधड्या अंथरायच्या, त्याच्यावर आम्हाला झोपवायचं, आमच्या अंगावर गोधड्या घालायच्या आणि पुन्हा वरतून पाऊस लागू नये म्हणून प्लॅस्टिकचं कापड घालायचं. आई गवंडी लोकांच्या हाताखाली काम करायची. वाळू मी खेळत असायचो, वाळू तापली की मी वरडायचो, आई ग पाय तापले ग. आई धावत यायची, फावड्यानं वाळू उकरायची, जिथं थंड वाळू असेल गार तिथं मला उभं करायची, पुन्हा कामाला जायची. पुन्हा ती वाळू तापली की मी वरडायचो, आई ग पाय तापले ग. आई पुन्हा धावत यायची. अशा वेळी ठेकेदार म्हणायचा, ए मावशे तुझं ते आंधळं पोरग सारखं रडतंय, उद्यापासून कामाला येऊ नको. आईनं जवळ यायचं, कानात सांगायचं, बाळा सारखा रडू नको, ठेकेदारानं बंद करून टाकलं तर खायचं काय, म्हणून पाय चटकले तरी रडायचं नाही. आठवी नववीत गेलो आणि लोक म्हणायचे याला दिसत नाही, याला कोण खाऊ घालेला, आई तू मेल्यावर याला कोण कपडा घेईल, याला कोण जवळ करेल, याला कोण आपलं म्हणेल, याला कोण प्रेम देईल. आठवी नववीला असताना एकदा आईजवळ गेलो आणि म्हटलं, आई खरंच माझे हाल होतील का ग, खरंच मला कोणी कपडा घेणार नाही का ग, खरंच मला कोणी आपलं म्हणणार नाही. माझी एकही दिवस शाळेत न गेलेली आई पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा तुला मी साहेब करीन. आज बँक ऑफ महाराष्ट्रात मॅनेजर आहे. आणि अशा अवस्थेत राहिलेलो, पण तरी सांगतो, ग्रॅज्युएशनला दोन हजार आठ साली एक्क्याऐंशी टक्के घेऊन नाशिक जिल्ह्यात पहिला आहे, बी एडला महाराष्ट्रात पहिला आहे, एम एडला पुणे युनिव्हर्सिटीत पहिला आहे. आणि अशा अवस्थेत आज हे धर्माचं काम पांडुरंग परमात्मा करून घेतो. मला अधिकार आहे की नाही मला माहीत नाही, पण मुकम करोती वाचालम पंगु लंग येते गिरी यत्त कृपा तमहं वंदे. हा, हे तो करून घेत असतो, म्हणून हे त्याचीच सत्ता आहे. आता फक्त एकच, त्याची झलक घेतल्याशिवाय संपवायचं नाहीच, कारण या महाराष्ट्राचं आद्य दैवत महाराष्ट्राचा श्वास हिंदवी राजस्थान मोठ्या हिमतीन शूर जीन शूर शिवाजीना, हिंदवी राजस्थान मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन शूर शिवाजीना. राज्याभिषेक समारंभ काल केला यथाजित रायगड जिल्ह्यात. ऐका शिव शिवशाहीचा इतिहास जी, ऐका शिवशाहीचा इतिहास. अरे जेव्हा आमची मंदिरं पाडली जात होती, गायीची कत्तल होत होती, माय माऊल्यांची आबरू लुटली जात होती, त्यावेळी परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आमच्या जिजाऊन टाहो फोडला, साद घातली आणि त्या जगदंबेला सांगितलं, दारू घडबये आता, दारू घडबये, दारू घडबये आता, दारू घडबये, ए दारू घडबये आता, दारू घडबये, दारू घडबये आता, दारू घडबये. आणि काय अवस्था, कोण मानित नाही कोणाला, देवानी काल देश धर्माला, देश धर्माला, जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा कुणी वैर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी.
अवतार जी देवाला घ्यावा लागतो अवतार जी.
जसं प्रभू रामानं धरणीच्या उद्धाराकरता यावं, जसं भगवान पांडुरंग परमात्म्यानं, जसं भगवान श्रीकृष्णानं यावं, तसा हा महातेजस्वी, महासूर्य, महापराक्रमी शहाजी राजे व जिजाऊचे पोटी अवतीर्ण झाला आणि त्यांच्या मदतीला तानाजी बाजी येसाजी धावून आले. आणि त्यांनी काय केलं, स्वराज्याचे बांधलं तोरण, प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकला. पण अधिक प्रश्न महत्वाचा भासू लागला जी, भासू लागला जी. शिवाजीचे वर्ण गुण किती, शिवाजीचे वर्ण गुण किती, न्याय नीती सदाचार प्रीती, सदाचार प्रीती, कलन खजिन्याच्या लुटीले खान, तरुणी लाभली रूपाची खान, पण तिच्या पुढे नमवली मान, म्हणून तिला मान समान, असा शिवराय चारित्र्य वानजी जी जी, असा शिवराय. विजयपूरचा अफजल खान शिवाजीला करणे हैराण, दिवा त्याचा घ्यावया प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण, पण त्या अफजल खानाला शिवाजी राजानं, शिवाजी राजानं कायमचा बसविला तिथेच कबर बांधून, जी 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 कबर बांधून. मग दिल्लीहून तर्फेन चाळीस हजार फौज घेऊन आला मामाशाही.